ahmednagar शहरातील सिटी लॉन समोर नव्यानं उभारण्यात आलेल्या ग्रँड कुरेशी या शानदार हॉटेलचं उद्घाटन उत्साहात संपन्न झालंय. ahmednagar शहरातील कोठला परिसरातील हॉटेल कुरेशीला ग्राहकांचा मिळत असलेला प्रतिसाद आणि विश्वासाच्या जोरावर मुजाहिद उर्फ भा कुरेशी यांनी आता नगर शहरात खवय्यांच्या चोखंदळ सेवेसाठी ग्रँड कुरेशी या नावाने सुरू केलेल्या शानदार हॉटेलचं उद्घाटन माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झालं. हॉटेल कुरेशी येथे असलेल्या रुचकर पदार्थांची रेलचेल आणि येथे असलेली स्वादिष्ट चव आता हॉटेल ग्रँड कुरेशीमध्ये देखील ग्राहकांना चाखता येणार आहे. हॉटेल कुरेशीच्या माध्यमातून हॉटेल क्षेत्रात ग्राहकांचे विश्वास संपादन करणारे मुजाहिद उर्फ भा कुरेशी यांनी हॉटेल कुरेशी सोबतच आता ग्रँड कुरेशी नावाने आणखी एका हॉटेलची सुरुवात केली आहे. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील सिटी लॉन समोर उभारण्यात आलेल्या ग्रँड कुरेशी हॉटेलमध्ये व्हेज नॉन व्हेज पदार्थ उपलब्ध आहे. तर ग्रँड कुरेशी या हॉटेलच्या उद्घाटनाप्रसंगी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक संपत बारसकर, माजी नगरसेवक निखिल वारे, माजी नगरसेवक बाळासाहेब पवार, माजी नगरसेवक मनोज कोतकर, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, माजी नगरसेवक समद खान, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांच्यासह हॉटेलचे संचालक मुजाहिद उर्फ भा कुरेशी, समीर कुरेशी, वाहिद कुरेशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर हॉटेल कुरेशीच्या माध्यमातून मिळवलेल्या ग्राहकांच्या विश्वासावर आता मुजाहिद उर्फ भा कुरेशी यांनी ग्राहकांकरिता नव्यानं सुरू केलेल्या ग्रँड कुरेशी हॉटेलला भरभरून प्रतिसाद मिळेल असा विश्वास आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त करत कुरेशी परिवाराला यावेळी शुभेच्छा दिल्या. तर ahmednagar शहरातील नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर सुरू करण्यात आलेल्या ग्रँड कुरेशी या हॉटेलमध्ये ग्राहकांनी येऊन व्हेज नॉन व्हेज अशा वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घ्यावा असं आवाहन हॉटेलचे संचालक मुजाहिद उर्फ भा कुरेशी यांनी केलंय.
शहरामध्ये या कुरेशी ग्रँड या नवीन हॉटेलचा उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या कुरेशी परिवाराचे सन्मान्य मुजाहिद उर्फ बा कुरेशी व त्यांचा संपूर्ण परिवार, त्यांचे घरातील त्यांचे मोठे बंधू असतील, त्यांचे सर्व चुलते असतील, या सगळ्यांनी एक नवीन खरं तर गेल्या काही वर्षापूर्वी एक कुरेशी हॉटेलची सुरुवात या शहरामध्ये कोटला परिसरामध्ये सुरुवात केली आणि तिथून हळूहळू एक ग्राहकांचा एक चांगल्या प्रकारे एक विश्वास संपादन केला आणि त्या विश्वास संपादनाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे एक नावलौकिक त्यांनी ह्या कुरेशी हॉटेलचं हे शहरामध्ये आणि बाहेर जिल्ह्यातून जाणाऱ्या लोकांचं देखील निर्माण केलं. आणि म्हणून आज त्यांनी एक या नवीन जागेमध्ये एक नवीन अजून दुसरं आउटलेट आज या निमित्तानं दुसरं हॉटेल या हायवेवरती खरं तर सुरू केलेलं आहे. आणि आपण पाहतो खरं तर हा जो काही महामार्ग आहे उभे तसं आपण जर पाहिलं तर अगदी संभाजीनगर असेल, त्याच्या पुढं जालना असेल, त्याच्या पुढं धुळे असेल, अगदी विदर्भापर्यंत, नागपूरपर्यंत, चंद्रपूरपर्यंत ही लोक या परिसरातून अगदी आपल्या शहरापासून तर अगदी कोल्हापूरसारख्या शहरापर्यंत या प्रवासी वाहतूक या हायवेवरनं जात असते. आणि म्हणून इकडून जात असताना आपण पाहतो की अनेक म्हणजे घरामधली महिला मंडळी देखील गाडीमध्ये असतात आणि म्हणून फॅमिली करता देखील कुठेतरी हॉटेल असलं पाहिजे अशी एक त्यांची धारणा होती आणि मानस होता. आणि म्हणून इथं आल्यानंतर फॅमिली ग्राहक देखील कुठेतरी थांबला पाहिजे, त्यांची सोय झाली पाहिजे, सुविधा झाली पाहिजे, अशी या खरं तर सर्व मंडळीची कुरेशी परिवाराची एक प्रयत्न होता. आणि म्हणून कुठेतरी फॅमिली करता एक स्वतंत्र व्यवस्था आज त्यांनी हॉटेलच्या माध्यमातून केली आहे. आणि आपण पाहतो की या सगळ्या परिसराला एक हॉटेलच्या रूपाने देखील आता चांगलं सुशोभीकरण या रोडला देखील झालेलं आपल्याला भाषेत पाहायला मिळतं. आणि त्यामुळं तुमचं काम, संपूर्ण कुरेशी परिवाराचं काम आपल्या प्रभागामध्ये विकासाचं काम देखील आहे. आणि त्याचबरोबरीने आपण व्यवसायामध्ये देखील एक चांगलं नावलौकिक आपल्या कामाच्या माध्यमातून निर्माण केलेलं आहे. बऱ्याच लोकांना व्यवसाय करता येतो, बाकी दुसरं काय करता येत नाही. काही लोकांना राजकारणामध्ये जे असतील त्यांना राजकारणामध्ये काम करता येतं, बाकी दुसरं काय करता येत नाही. पण तसं पाहायला गेलं तर शाकीर भाई आता भाषेत अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांना संधी भेटेल त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलंच नाव मिळवलं. आणि त्यामुळं समद भाई ही फार थोडी लोकं असे असतात की अष्टपैलू व्यक्तिमत्व असतात. आणि त्यामुळं आता त्यांनी अलीकडच्या काळामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये देखील आता चांगल्या प्रकारे नावलौकिक मिळवलेलं आहे. आणि खरं तर सगळ्यात चांगलं काम अनेक त्यांनी विकासात्मक केलेलीच आहेत, कामं बरीच विकासात्मक त्यांनी केलेली आहे, प्रभागामध्ये केली, प्रभागाच्या बाहेर केली. तसं पाहायला गेलं त्याचा प्रभाग म्हणजे अगदी आमच्या सारसनगरपासून सुरू होतो आणि इकडं आपल्या दाळमंडईच्या कॉर्नरपर्यंत त्याचा प्रभाग आहे. कोठीचा परिसर असेल, मध्यवर्ती शहरातील झेंडीगेटचा परिसर असेल, हा बराच मोठा परिसर आहे. या परिसरामध्ये त्यांनी मागच्या काही कार्यकाळामध्ये सगळ्यात मोठं सर्वसामान्य लोकांच्या वर्गाला एक म्हणजे लग्न जे असतं ते अगदी महत्त्वाचं असतं, खर्चिक काम असतं, सर्वसामान्य लोकांना न परवडणारं काम असतं. पण त्यांनी जो काय तिथं लग्नाकरता जो हॉल निर्माण केला ते सगळ्यात कोरीव काम म्हणजे वर्षानुवर्ष लोकांच्या हृदयामध्ये ते काम राहील असं काम त्यांनी खरं तर आपल्या प्रभागामध्ये ते केलेलं आहे. आणि म्हणून त्या सभामंडपच्या माध्यमातून आज तिथं बरेच लोकांचे मोफत विवाह सोहळे त्या ठिकाणी होतात. म्हणून त्यांचं फक्त कामामध्ये देखील, कुटुंबामध्ये देखील अजून आपल्या कुटुंबाची प्रगती कशी होईल, प्रभागाची प्रगती कशी होईल हा त्यांचा खरं तर प्रयत्न असतो. आणि म्हणून सगळ्या क्षेत्रामधलं काम आज आपण जर पाहिलं, इथं आल्यानंतर हॉटेल जरी पाहिलं, मला देखील मागच्या 15 दिवसापूर्वी मला ते घेऊन आलते रात्रीच्या वेळेला इथं त्यांनी मला दाखवलं नावेदभाई की काय काय काम चालू आहे, कशा प्रकारे चालू आहे, म्हणून बारकाईने प्रत्येक गोष्ट त्यांनी दाखवली. म्हणजे मला लक्षात आलं की हाच मनुष्य कामावर लक्ष देतोय. नाहीतर बऱ्याच वेळा असं असतं, काम एका दुसऱ्या कुटुंबातला सदस्य करतो आणि ते सांगतो सगळं मी उभा केलं. पण आज भाषेत तुम्ही आणि तुमचे भाऊ असतील, सगळे चुलते असतील, त्या सगळ्या कुटुंबाचा तुमच्यावरचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला निश्चित तुम्ही पात्र प्रत्येक वेळा ठरता आणि त्याच्या माध्यमातून या कुटुंबाची चांगल्या प्रकारे घडी बसून ती पुढे घेऊन जाण्याचं काम तुम्ही करत असता. त्यामुळं तुमच्या सर्व कुटुंबाचं सर्वांचंच अभिनंदन करतो, तुमचंही अभिनंदन करतो की तुम्ही अशीच ज्या ज्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकताल तिथं तुम्ही अशीच भरभराट तुमची होत राहो. आज या नवीन ग्रँड कुरेशी या सगळ्या व्यावसायिक उपक्रमाकरता मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.
आज औरंगाबाद रोड सिटी लॉन समोर आज आमचे नवीन शाखा ग्रँड कुरेशी याचा आमदार संग्राम भैया जगताप व आमदार संग्राम अरुण काका जगताप यांचे हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आज आमची नवीन शाखा आमचे उपनगर भागातले यांची सगळ्याची मागणी होती, एक फॅमिली रेस्टॉरंट हायजेनिक आणि स्वच्छ हे भागात आम्हाला पाहिजे, हे शहराची जी मागणी होती त्याप्रमाणे आम्ही आज आमचा ग्रँड कुरेशीचा ओपनिंग केलेलं आहे व आमच्या शहरासाठी इथं विविध प्रकारचे बोकड्याचे व चिकन व मासे व व्हेजचं सगळे आम्ही आयटम इथं ठेवणार आहे व नगरकरांनी आम्हाला मी निवेदन करतो की सगळे इथं येऊन इथं त्यांनी आमचे ग्रँड कुरेशीचा स्वाद घ्यावा व आम्हाला त्यांची सेवा करण्याची संधी द्यावी हे नम्र विनंती.
प्रतिनिधी अकिज सय्यद, news today 24, ahmednagar.